परंतु मी जे काही लिहिले आहे ते फक्त अण्णाभाऊंनी काय केले ते हे जर एखाद्या उत्तम कादंबरीकाराने लिहिले असते तर त्याला फार मोठी मान्यता मिळाली असती. परंतु अण्णाभाऊंनी काय लिहिले, कसे लिहिले, ते चांगले की वाईट हे महाराष्ट्रातून मॉस्कोपर्यंत सर्वांना माहीत आहे. त्यांची चित्रा ही दुसरी कादंबरी रशियन भाषेत भाषांतरित झाली आहे. नंतर त्यांचा फकीरा हा सुद्धा रशियन भाषेत छापला आहे. तसेच गुलाम, बरबाद्या कंजारी, बंडखोर तात्या अशी अनेक त्यांची पुस्तके झेक, जर्मन, पोलिश या भाषांत अनुवादित झाले. तसेच फकीरा हिंदीमध्येही छापला आहे. त्यांच्या काही कथा कादंबऱ्या गुजराती, हिंदी, तेलुगू, मल्याळी, तामिळ, बंगाली ह्या भाषेत भाषांतरित झाल्या आहेत. त्यांच्या फकीरा कादंबरीला तर महाराष्ट्र सरकारने पहिले पारितोषिक दिलेले आहे, हे सर्व महाराष्ट्रातील वाचक वर्गाला ठाऊक आहे. याबद्दल पुष्कळ लोकांना माहीत आहे. अण्णांच्या साहित्याबद्दल मला काही लिहायचे नाही, त्यांनी कसे लिहिले ते मी सांगू शकत नाही. मात्र अण्णाभाऊंनी जे लिहिले त्याची महाराष्ट्राने कदर केली, त्यांच्या साहित्याला राजमान्यता मिळाली, ते राजमान्य लेखक झाले. तेव्हा मला म्हणायचे आहे की अण्णाभाऊंनी जे काही लिहिले आहे ते सर्वांना माहीत आहे, परंतु त्यांनी काय काम केले ते मी लिहिले आहे. तेव्हा अण्णाभाऊंच्या वाचकांनी हे जरूर पाहावे की अण्णा